सर्व मंडळींना माझा नमस्कार आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये दाखवणार आहे भीमा कोरेगाव येथील वातावरण, जिथे आपण तिथल्या शौर्यवीरांना नमन करण्यासाठी जातो आणि आम्ही तिथे गेलेलो. आणि मग जाताना आपण तिथपर्यंत जाऊ शकत नाही आपली प्रायव्हेट गाडी घेऊन, त्यामुळं तिथं प्रायव्हेट गाड्यांसाठी पण पार्किंग केली. आणि हे सगळ्या जे PMT buses होत्या आपल्या, तिथं खूप मोठी रांग अशी PMT बसेसची होती. नाही नाही म्हटलं तरी 1000पर्यंत आपल्याला बसेस सोडलेल्या होत्या. आणि मग तिथं आम्ही आमची गाडी पार्क करून त्या बसेसमध्ये बसून प्रवासासाठी निघालेलो आहे. आणि हे बघा, अशी जागोजागी पोलिसांची खूप तिथं अशी तपासणी करण्यासाठी खूप सारे पोलीस लोक पण होते तिथं. आणि हे आम्हाला पार्किंगसाठी इथं आपल्या प्रायव्हेट गाड्यांना सोय केली होती आणि ही सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होती, जागोजागी होती, जिथे आपण आपल्या प्रायव्हेट गाड्या पार्क करून तिथल्या जे गव्हर्नमेंटच्या बसेस आहेत त्याच्यामध्ये बसून आपण प्रवास करू शकू. आणि मग आम्ही त्या बसेसमध्ये बसून प्रवासाला चालू केलेलं आणि प्रवास मग तिथं आमचा सुरू झालेला. आणि गाडीमध्ये ज्यावेळेस बसलो ना, तुम्हाला सांगू का, इतक्या सगळ्या गाड्या असूनसुद्धा पूर्ण बसेस असे खचाखच पूर्ण भरलेल्या होत्या, जिथं पाय ठेवण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. पण आम्हाला तिथं उतरवण्यात आलं, कारण की पुढं बसेसची इतकी मोठी रांग होती की बस तिथून हलू शकत नव्हती. आणि स्तंभापासून 5 ते 6 किलोमीटर असा अंतर होता. मग तिथं आम्हाला उतरावं लागलं आणि तिथून मग आम्ही पायी पायी आमचा प्रवास चालू केला. पण तुम्हाला सांगू का, हा प्रवास 5 ते 6 किलोमीटरचा होता, पण जाणवला पण नाही, कारण की तिथं इतकं छान वातावरण वाटत होतं, मोठमोठ्या घोषणा आणि हे सगळ्या वातावरणामध्ये तो प्रवास कधी चालू झाला कळालं पण नाही. आणि वातावरणामध्ये खरंच खूप छान वाटत होतं आणि सगळीकडे जास्तीत जास्त पांढरे शुभ्र कपडे घालून आलेले. असा आम्ही प्रवास चालू केला आणि एकदाच आम्ही इथं स्तंभाजवळ पोहोचलो आणि वंदन केलं. तिथं जवळ जाता येत नव्हतं आणि व्हिडिओ व्यवस्थित घेता येत नव्हता, म्हणून मी शॉर्टमध्ये हा व्हिडिओ केला, पूर्ण स्तंभ व्यवस्थित दिसावा म्हणून. आणि मग आम्ही संध्याकाळी जाण्यासाठी रिटर्न जाण्यासाठी आम्ही जेव्हा निघालो ना, हे बघा तुम्ही, पूर्ण तिथं इतकं म्हणजे गर्दी अशी की थांबत पण नव्हते. आणि हे जे पांढरे पांढरे छोटे दिसतात ना, तर ते तिथं ब्रिज होता आपल्या नदीचा, जिथे युद्ध झालेलं. आणि मग हे बघितल्यानंतर आम्ही थोडंसं शॉपिंग करण्यासाठी म्हणून गेलो. आणि तुम्हाला सांगू का, तिथं इतके मोठे पुस्तकांचे स्टॉल होते ना, जसं बाबांनी शिक्षणाला सगळ्यात जास्त महत्त्व दिलेलं आहे, तर बाबासाहेबाचे अनुयायी म्हणून पण तिथं सगळेजण आपले पुस्तक खरेदी करण्यासाठी सगळे आपले एकदम रुचीने पुस्तकं बघत होते आणि खरेदी करत होते. त्याचबरोबर छान गौतम बुद्धाच्या बाबासाहेबांच्या अशा मूर्त्या पण तिथं लावलेल्या होत्या आणि कॅलेंडर्स असे बरेच काही स्टॉल होते. पण जास्तीत जास्त जे स्टॉल तुम्हाला बघायला मिळते ना, तर ते जास्तीत जास्त स्टॉल तिथं फक्त पुस्तकांचेच होते. आणि सगळे जे वाचन करणारे आहेत ना, ते आवडीने एकदम ज्यांना जे पुस्तक पाहिजे ते तिथं खरेदी करत होते. हे संविधान जो बुक फेअरचा तिथं त्यांनी बोर्ड लावलेला आहे, जेणेकरून तिथं फक्त सगळे पुस्तकांचेच स्टॉल लावलेले होते, त्यामुळे त्यांनी मोठा बोर्ड तिथं लावला. आणि हे बघा, हे सगळे पुस्तकांचे स्टॉल होते, जिथे लोक आपल्या आवडीने पुस्तकं विकत घ्यायचे आणि मग तिथं वाचनकरी एक प्रेमी वाचन करायचा खूप मोठा असा प्रचंड लोक होते. आणि संध्याकाळी 8 ते 9 वाजले, आम्ही जाण्याच्या मार्गावरती होतो. फॅमिलीमधले बरेच जण जमा झालो म्हणून एकत्र येण्यासाठी आम्ही एका जागेवर उभं राहिलो, पण गर्दी काही कमी व्हायचं नाव घेत नव्हती. वरचेवर गर्दी तिथं वाढतच चाललेली. आणि मग इथं आम्ही सगळे एकत्र येण्यासाठी वाट बघत बसलो. आणि मग तिथं हे का हे सगळ्या ॲम्ब्युलन्स पण लावले होते, जेणेकरून कुणाला काय अर्जंटमध्ये लागत असेल तर ॲम्ब्युलन्स, म्हणजे प्रत्येक गोष्टीची सोय इथं केलेली होती. आणि ज्यावेळेस आम्ही निघालो त्यावेळेस हे बघा, ही गर्दी जाणारे तेवढेच आहेत तर येणारेसुद्धा तेवढेच आहेत. असा आमचा हा छानसा प्रवास झाला. तो कसा वाटला मला नक्की सांगा.